नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सर्व प्रकारच्या भेंड्या केलेत, खरडा घालून, मॅगी मसाला घालून, लाल तिखट घालून भेंड्या, अनेक प्रकार झालेत भेंडीचे. आणि आज आपण करणार आहे भरलेली भेंडी. भरलेल्या भेंडीसाठी घेतले मी इथं साहित्य. मी भेंड्या घेतल्यात अशा चिरून उभ्या, अशा मध्ये कट करून. जिरे घेतले, हळद घेतले, कस्तुरी मेथी घेतले, लसूण घेतले मोठा मोठा चिचून, मीठ घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतले आणि लाल तिखट घेतले आणि तेल. चला तर मग हा आज भेंडीतला प्रकार करायचा आहे. आपण भरलेली भेंडी करणार आहे आपण. चला तर कढई गरम करण्यासाठी ठेवले आणि त्यामध्ये आपण घालूया पहिल्यांदा तेल थोडंसं. अगदी साधी, सोपी आणि चवीला लागणारी भरलेली भेंडी आपण करणार आहे. घरातल्या सगळ्या साहित्यामधील होणारी भेंडी. हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतंच. अतिशय चविष्ट अशी भेंडीचा प्रकार हा भरलेली भेंडी. चला तर पहिल्यांदा घालूया आपण जिरे, लसूण, आणि आता हा घालायचा माल मसाला. पहिल्यांदा आता हळद घालून घेऊया. आणि हा माल मसाला. कोथिंबीर असली तर घालू शकता, पण आता कोथिंबीर खूप महाग आहे, त्यामुळे मी कोथिंबीर काही घेतली नाही. एवढीच पेंडी 80 रुपये आणि 70 रुपये, त्यापेक्षा आता राहून दे कोथिंबीर खायची. चला आज पहिल्यांदा हा मसाला चांगला भाजून घेऊया. कोथिंबीरला ऑप्शनल आपलं कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी पण खूप छान टेस्ट येते. आता मसाला आपण ताटात काढून घेऊया थंड होण्यासाठी. इथं मसाला काढून ठेवला आहे आणि इथं भेंडे आणि इथं तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. तर आपण आता भेंड्या भरून घेऊया. भेंड्या अशा मी मधून कट करून घेतल्यात, इकडून आणि इकडून कट करून हे मधून व्यवस्थित कट करून घेतले, म्हणजे ह्यामध्ये भरायला मसाला. भेंड्या भरून घेतल्यात आपण बघा. आणि इथं तवा पण तापलाय. आता ह्या तव्यामध्ये आपण घालूया तेल थोडंसं, तळल तसं आपण हळूहळू तेल घालायचं आहे. आता ह्यामध्ये भेंड्या ठेवून द्या. सगळ्या भेंड्या आपण घालून घेतल्यात, बघू शकताय. आपण एका साईडने चांगल्या भाजून घेऊया, आलटून पलटून ह्या भाजायच्या. आणि ज्या ज्यांना लाल तिखट घालून भेंडी भरून आवडत नसेल तर त्यांनी नुसतं हळद घालून शेंगदाण्याचं कूट भाजून हे असं भरून खाल्लं तरी सुद्धा खूप छान लागतं. किंवा मॅगी मसाला घालून, मॅगी मसाला, शेंगदाणा कूट, लसूण, जिरं, कोथिंबीर घालून हे भाजून हे भरून खाल्लं तरी सुद्धा हे छान लागतं. आलटून पलटून हे भाजून घ्यायचं आहे आपण. आता घेऊया पलटी मारून. हे एका साईडनं भाजल्या गेले असतील बघा, एका साईडनं भाजतात. आपण सगळ्या आता भेंड्या पलटी करून घेणार आहे. चला तर मग सर्व भेंड्या आपण पलटी मारून घेतल्यात आणि थोडंसं आता तेल सोडणार आहे.
भेंडी फ्राय आपली तयार झाली. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा सगळीकडनं भाजले व्यवस्थित, आपण आलटून पलटून व्यवस्थित भाजले. काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. मसाला भेंडी, भरलेली भेंडी, मसाला भेंडी काय म्हणायचं म्हणा, पण आपली भरलेली भेंडी तयार झाली. बघू शकता रोजच्या जेवणातील पदार्थ आपला. तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.